सर्वप्रथम माझे सहकारी, ज्यांच्याबरोबर मी राज्य कौन्सिलमध्ये, राज्य कार्यकारिणीमध्ये काम केलं, असे कॉम्रेड शांताराम वाळुंज यांच्या अभिवादन सभेच्या निमित्ताने आणि लाल वादळ या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या निमित्ताने मी इथे आलेलो असताना त्यांना अभिवादन करण्याची, त्यांना अखेरचा क्रांतिकारक लाल सलाम करण्याची संधी मला मिळाली, त्याबद्दल मी संयोजकांचे आभार मानतो आणि कॉम्रेड शांताराम वाळुंज यांच्या स्मृतीस अभिवादन करतो. कॉम्रेड अजित नवले यांनी बरोबर सांगितलं की शांताराम वाळुंज यांचं ते मार्क्सवादी असल्यामुळे आत आणि बाहेर असं दुभंग व्यक्तिमत्व नव्हतं. आपल्या मराठीत संतांनी म्हटलेलं आहे, बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले. शांताराम वाळुंज हे ज्या तत्वज्ञानावर विश्वास ठेवून काम करत होते त्याच तत्वज्ञानाप्रमाणे आपला व्यवहार व्हावा याबद्दल दक्ष होते आणि म्हणूनच इथे सगळे उभे राहिलेले आहेत. मी इथे आल्यानंतर मला याच्या निवडणुकीच्या काळात जो प्रचार चालला आहे त्याची आठवण झाली. प्रचार काय आहे? या देशातली लोकशाही संकटात आहे. म्हणजे काय संकटात आहे? तर इथे आपण जिवंत लोकशाही संस्कृती बघतो. सगळ्या पक्षातले, सगळ्या विविध विचारातले लोक इकडे आलेले आहेत. कोणी कोणाला शत्रू मानत नाही, कोणी कोणाला देशद्रोही मानत नाही, कोणी कोणाला अर्बन नक्षल मानत नाही आहे. प्रत्येकजण आपली अभिव्यक्ती स्वतःला पाहिजे त्या पद्धतीने व्यक्त करतोय, परंतु दुसऱ्याची विचारसरणी आपल्याशी भिन्न असताना देखील त्याच्याबद्दल आदर व्यक्त करतोय. ही भारतीय संस्कृती आहे, ही लोकशाही संस्कृती आहे आणि नेमकी हीच ह्याच्यावर तर आता हल्ला होतोय, आपण लक्षात घेतलं पाहिजे. मी सकाळीच मधुभाऊंना म्हणत होतो की इमर्जन्सीच्या काळामध्ये अनेक लोक जेलमध्ये गेले, सरकारची मतं मान्य नसल्यामुळे जेलमध्ये गेले होते, पण कोणालाही देशद्रोही म्हणण्यात आलं नाही किंवा कोणालाही देशाचा दुश्मन म्हणण्यात आलं नाही. आता जेलमध्ये न पाठवता देखील जे आपल्या विरोधी बोलतात त्यांना देशद्रोही मारण्याची एक नवीन संस्कृती निर्माण झालेली आहे, जी भारतीय संस्कृतीचा भाग नाही आहे, जी सहिष्णू संस्कृतीचा भाग नाही आहे, जी भारतीय संविधानाला मान्य नाही आहे. म्हणून भारतीय लोकशाही संकटात आहे असं जे म्हटलं जातं या निवडणुकीमध्ये ते किती वास्तव आहे. आणि म्हणून ही निवडणूक ही दोन आघाड्यांमधल्या दोन पक्षांमधली निवडणूक नाही आहे, तर भारतीय जनता ज्याला लोकशाही पाहिजे आणि ज्यांनी 75 वर्ष लोकशाही राखलेली आहे ते एकीकडे आणि ज्यांना ही लोकशाही नको आहे नष्ट करायची ते एकीकडे, अशी अशामधली निवडणूक आहे, आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि म्हणून तुम्ही शहाणपणाने निर्णय घेतला पाहिजे असं आव्हान मी एक नागरिक म्हणून करतो. दशरथ सावंत असं म्हणाले की समाजवादी चळवळ कमजोर का झाली याच्या संदर्भात अभ्यास सत्र ठेवावं, ठेवलं पाहिजे, याबद्दल मला दुमत नाही. अभ्यास केला पाहिजे, आत्मपरीक्षण केलं पाहिजे, आत्मचिंतन केलं पाहिजे, त्याशिवाय सुधारणा होत नाही. शांताराम वाळुंज यांच्याशी त्याबद्दल अनेक चर्चा व्हायच्या. त्या चर्चेमध्ये त्यांना असं मी म्हटलं होतं की समाजवाद आणि भांडवलशाही हे शब्द न वापरता आपण भाषण कसं करायचं याची कला अवगत घेतली पाहिजे. कारण समाजवाद म्हणून आपल्या मनात ज्या संकल्पना असतात त्याच त्या शब्दांनी व्यक्त होताना लोकांच्या ऐकणाऱ्यांच्या मनात त्याच संकल्पना असतील अशी काही खात्री नसते. त्यांच्या डोक्यात समाजवादमध्ये काहीतरी भलतंच असतं, भांडवलशाही म्हणजे काहीतरी भलतंच असतं. म्हणून सोपी आणि सरळ व्याख्या काय की समाजामध्ये जी व्यवस्था माणसांनी निर्माण केलेली आहे ती माणसांसाठी आहे का नफ्यासाठी आहे? नफ्यासाठी असेल तर माणसाचा उपयोग नफ्यासाठी केला जातो, हे आपल्याला मान्य नसेल तर नफ्यासाठी मनुष्य ही संकल्पना बाजूला काढून नफा माणसासाठी असतो ही भावना बळकट करणं, माणसासाठी सगळी व्यवस्था राबवणं म्हणजे समाजवाद आहे, हे सोप्या शब्दात मी सांगण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून आपण त्याचा विचार करावा. बँक कर्मचाऱ्यांची युनियन चालवताना एक घोषणा आम्ही देतो, ती घोषणा काय आहे? प्रॉफिट फॉर the people, म्हणजे नफा झाला पाहिजे, परंतु नफा कोणासाठी तर लोकांसाठी झाला पाहिजे, ह्याचं भान कधी हरपता कामा नये. Profit for the people, not over the people, म्हणजे माणसांच्या जीवावरती नफा कमवायचा हा धंदा करता कामा नये असं स्पष्ट मत आहे. हा धंदा कुठली व्यवस्था करतं तर ती भांडवलदारी व्यवस्था करतं, ज्याच्यामध्ये नफा आणि नफा हाच महत्त्वाचा असतो, माणूस आणि त्याचे हितसंबंध हे दुय्यम ठरतात. म्हणून ती अमानवी अशी गोष्ट आहे. म्हणून आमच्यासारखे कार्यकर्ते ती व्यवस्था उधळून टाकण्याचा प्रयत्न करणं त्यालाच क्रांती म्हणतात आणि त्याच्यासाठी आपल्याला आव्हान करतात. मित्रांनो, अकोला तालुका हा लढाऊ तालुका आहे. अजित नवले यांनी बरोबर सांगितलं की कार्यकर्त्याची ओळख ही चळवळीतनं होते. शांताराम वाळुंज आणि चळवळ यांना सेपरेट करता येत नाही. चळवळ नसेल तर शांताराम नाही आणि शांताराम असेल तर चळवळ नाही असं होऊ शकत नाही, अशी परिस्थिती असते. आणि हीच कम्युनिस्टांची खरी ओळख असते. मला नेहमी टीव्हीवरती पत्रकार विचारतात की तुमचे किती आमदार निवडून आले, तुमचे किती खासदार निवडून आले. मी त्यांना हा प्रश्न विचारतो की हा प्रश्न एका कम्युनिस्टाला तुम्ही विचारू नका. प्रश्न हा विचारा की तुमचे किती मोर्चे निघतायत, किती संघर्ष होत आहेत, ह्याच्यावरनं आमची ओळख आहे. लोकशाहीमध्ये आम्हाला मोर्चे काढण्याचं, संघटना बांधण्याचं स्वातंत्र्य मिळालेलं आहे, ते अबाधित राहिलं पाहिजे, म्हणून लोकशाही टिकली पाहिजे, संविधान टिकलं पाहिजे असं आमचं मत आहे. आणि जोपर्यंत ते टिकलेलं आहे आणि जोपर्यंत जनतेचे प्रश्न घेऊन आम्ही संघर्ष करतोय तोपर्यंत कम्युनिस्ट पक्षाला आणि कम्युनिस्ट विचाराला मरण नाही. किती आमदार येवो न येवो, खासदार येवो न येवो, साखर कारखान्याचे डायरेक्टर हो न हो. आणि म्हणून शांतारामचं पण हेच म्हणणं होतं आणि म्हणून शांताराम कायमचा कम्युनिस्ट पक्षात टिकला आणि सत्तेच्यासाठी नादी लागला नाही, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आजच्या काळात हे फार महत्त्वाचं आहे. विशेषतः आपण ज्या राज्यात आहोत त्या राज्यामध्ये सत्तेच्या साह्याने समाजाची सेवा करायची अशी भावना ठेवून लोक किती अलगदपणे इकडनं तिकडे उड्या मारतात हे आपण बघितलेलं आहे. हे उड्या मारणं लोकशाहीसाठी घातक आहे हे आम्हाला आणि तुम्हाला माहिती आहे. पण काय आपण आपल्या हातात जो अधिकार दिलेला आहे संविधानाने, घटनेने, त्याचा उपयोग करणार आहोत का की हे आम्हाला मान्य नाही सांगण्यासाठी? आणि जर करणार असू तर त्याचा गंभीरपणे विचार आपण केला पाहिजे. त्याशिवाय लोकशाही वाचणार नाही. लोकशाही वाचवणं हे कुठल्या पक्षाचं काम नाही आहे, हे लोकांचं काम आहे, कारण लोकांसाठी लोकशाही आहे आणि म्हणून तुम्ही ती लोकशाही वाचवू शकता, त्याच्यासाठी तुम्हाला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. याचं भान आपण ठेवावं. हे भान शांताराम वाळुंज यांना होतं आणि म्हणून त्यांनी जनतेच्या चळवळीशी स्वतःला बांधून घेतलं होतं. इथलं निळवंडे धरणाचं चळवळ असो किंवा इथली पाटबंधाऱ्यांची भंडारदऱ्याचं पाणी लोकांना मिळण्याची, अकोल्याला मिळण्याची चळवळ असो, सगळ्या चळवळीमध्ये शांताराम वाळुंज यांचा सिंहाचा वाटा होता. आजचा काळ हा चळवळीचा आहे. लोकशाही आणि लोककल्याणकारी राजवट टिकली पाहिजे असं आपलं म्हणणं आहे. लोककल्याणकारी राजवट म्हणजे राजवटीने लोकांना काही देणं नव्हे. लोककल्याणकारी राजवटीचा खरा अर्थ असा आहे की लोकांनी जर आंदोलन केलं आणि लोकांनी जर खरे प्रश्न मांडले तर सत्ताधाऱ्यांनी त्याचा विचार केला पाहिजे. 11 महिने शेतकरी, हजारो शेतकरी दिल्लीच्या सीमेवर तुम्ही पोलीस घालून अडवून ठेवले होते आणि त्यांची मागणी होती की 3 काळे कायदे रद्द करा. ती 11 महिन्यांनी तुम्हाला मान्य करावी लागली, पण मान्य करताना तुम्ही त्या शेतकरी आंदोलनामध्ये असणाऱ्या लोकांना देशद्रोही म्हटलं, खलिस्तानवादी म्हटलं, देशविघातक चळवळ करतायत असं म्हटलं, म्हणजे त्यांच्यावरती आरोप करून तुम्ही ते तुमचे कायदे मागे घेतले. तुमचा नाईलाज होता, इतका शेतकऱ्यांनी ताकद दाखवलेली होती. पण त्यावेळेस जी आश्वासनं दिलेली होती त्याचं काय झालं हे परत शेतकरी आता आंदोलन करून विचारतायत. मी शरद पवारांच्याकडे नाशिक जिल्ह्यातलेच काही शेतकरी माझ्याबरोबर आले होते आणि त्यांना घेऊन गेलो होतो. शरद पवार ह्या किती मातीशी जोडलेला नेता आहे मला तेव्हा लक्षात आलं. त्यांनी सगळी चर्चा बाजूला ठेवली आणि त्या शेतकऱ्यांना विचारलं की DAPच्या एका पोत्याचा किंमत 2014 साली किती होती आणि आता किती आहे, तुम्हीच विचार करा. असा सिंपल साधा प्रश्न त्यांना विचारला आणि मग शेतकऱ्यांच्या माझ्याबरोबर असलेल्या शेतकऱ्यांच्या लक्षात आलं. ते म्हणतो आम्ही सगळ्या ज्या वस्तू घेतो त्याच्या किमती वाढल्या आहेत आणि आम्ही ज्या वस्तू विकतो त्याच्या किमती घसरत आहेत, ह्याच्यामुळेच आम्ही अडचणीत आलेलो आहेत. ही साधी गोष्ट शरद पवारांनी 2 मिनिटात त्यांना समजून सांगितली खताच्या पोत्यावरनं. आज हीच भावना घेऊन शेतकरी मैदानात उतरलेला आहे की माझ्या पिकाला भाव मिळाला पाहिजे, कोण त्याच्या बाजूने उभा आहे याचा विचार आपण केला पाहिजे.
नगर जिल्हा हा सहकारी चळवळीचं केंद्र म्हणून ओळखला जातो. आज अकोला असेल, Sangamner असेल, श्रीरामपूर असेल, शिर्डी असेल, नगर जिल्ह्यामधला शेतकरी सुस्थितीत आहे याचं कारण इथली सहकार चळवळ आहे. बिना सहकार नाही उद्धार असं जे म्हटलं जातं ते वास्तव आहे. आणि म्हणून शांताराम वाळुंज यांचा या सहकारी चळवळीवरती विश्वास होता. ही सहकार चळवळ मजबूत व्हावी असा त्यांचा प्रयत्न होता. ही सहकार चळवळ कोण मोडायला निघालंय? या सहकार चळवळीमधनं गब्बर झालेल्या लोकांनी सहकार चळवळीचा स्वाहाकार कसा केलेला आहे याचा विचार तुम्ही नाही करणार तर कोण करणार? सत्ताधारी ही चळवळ नाही वाचू शकणार. चळवळ लोक करतात, लोकांनी चळवळीला बळ दिलं पाहिजे आणि लोकांनी चळवळ वाचवली पाहिजे. आणि म्हणून शांताराम वाळुंज हे कम्युनिस्ट पक्षात राहिले ह्याचं कारण लोक आहे, म्हणून शांताराम वाळुंज पक्षामध्ये राहिले होते. मला खात्री आहे की जर त्यांना असा संशय जरा जरी आला असता की पक्षाची बांधिलकी लोकांची नाही, तर मला वाटतं त्यांनी आम्हाला स्पष्टपणे सांगितलं असतं की मी लोकांची बांधिलकी घेऊन त्याच्यासाठी चळवळ करायला जाणार आहे. पण ते तसं करण्याची परिस्थिती त्यांच्यावर आली नाही, कारण पक्षाची बांधिलकी अजूनही लोकांसाठी आहे. इथे काही सूचना आल्या, अकोला तालुक्यातच त्या सूचनाची अंमलबजावणी होऊ शकते. इथले स्वागताध्यक्ष मधु नवले यांना मी सांगणार आहे की त्यांनी पुढाकार घ्यावा. इथल्या कॉलेजमध्ये पुरोगामी विचारांची शिबिरं, कुठल्या पक्षाची नाही, पुरोगामी विचारांना वाहिलेल्या विषयांची शिबिरं इथे व्हावीत, व्याख्यानं इथे व्हावीत, म्हणून त्यांनी शांताराम वाळुंज यांच्या नावाने एक प्रतिष्ठान काढून प्रयत्न करावा. इथे शांताराम वाळुंज हे प्रभावी वक्ते होते, म्हणून त्यांच्या नावाने वक्तृत्व स्पर्धा घेण्यासाठी सूचना करण्यात आली, त्याचे मी स्वागत करतो. परंतु विषय ठेवताना ते प्रगतिशील विषय असावेत, पुरोगामी विषय असावेत याचं भान ठेवावं अशी उपसूचना मी त्याला करतो. मला खात्री आहे की akole तालुक्यामध्ये जे एक वातावरण सहिष्णुतेचं वातावरण आहे, सगळ्या पक्षाच्या कार्यकर्त्यामध्ये जे एक आपलेपण आहे, त्याच्यामुळे ह्याच भागामध्ये अशा प्रकारचे कार्यक्रम होऊ शकतात याची मला खात्री आहे. आणि भारतीय लोकशाहीच्या संवर्धनासाठी त्याची आवश्यकता आहे, त्याची गरज आहे. आज जातीपातीच्या धर्माच्या भावनेच्या पलीकडे जाऊन भारतीय माणसाचे प्रश्न काय आहेत, भारतीय माणसाच्या समस्या काय आहेत, भारतीय माणसाला एकजुटीने कसं ठेवता येईल याचा विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून इथली संघराज्य व्यवस्था जी संविधानाने भारतीय माणसाला एकोप्याने ठेवण्यासाठी दिली होती, त्याच्यावरती जर हल्ला होत असेल तर आपण फार सावधाने याचा विचार करायला पाहिजे. खरं म्हणजे एक मोठं कटकारस्थान होत आहे. लोकशाही नष्ट करायची नाही, मतदान घ्यायचं, पण मतदान करताना तुम्ही तुमच्या डोकं वापरायचं नाही, अशा प्रकारची एक रचना येते, ज्याला नॉम चॉम्स्की नावाचा एक अत्यंत प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ, हॅकिंग ऑफ the mind, म्हणजे जसं कॉम्प्युटर हॅक करतात तसं माणसाचं डोकंच हॅक करायचं, जाहिरातीच्या माध्यमातून, वर्तमानपत्राच्या माध्यमातून, मीडियमच्या माध्यमातून, पैशाच्या माध्यमातून, अशा प्रकारची एक रचना येते ज्याच्यामुळे तुम्ही मतदानाला तर जाल, पण तुम्ही तुम्हाला पाहिजे त्याप्रमाणे मतदान कराल असं नाही आहे, तर दुसऱ्यांना पाहिजे त्यांना तुम्ही मतदान कराल अशा प्रकारची एक विचित्र व्यवस्था आणण्याचा प्रयत्न चालू आहे. ती मान्य नसेल तर आपलं डोकं गहाण जाणार नाही, गहाण ठेवलं जाणार नाही, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. त्याचबरोबर दुसरी एक गोष्ट चालू आहे, संविधान बदलाच्या गोष्टी सगळे करतायत, पण मी राज्यावर आलेलो आणि मी संविधानच मान्य करत नाही, संविधानाचा विचारच करत नाही, मला पाहिजे त्याप्रमाणे मी काम करतो, असं जर आणलं तर काय करणार? बहुसंख्याकांनी मला निवडून दिलेलं आहे, त्यामुळे मी काळजीच करत नाही. रात्री 12 वाजता CBIच्या, म्हणजे जे जी CBI red घालतं त्या CBIवरच रात्री 12 वाजता रेड घालण्यात आली. कारण का CBIचा जो डायरेक्टर होता तो मला मान्य नव्हता, त्याला हाकलायचं होतं, म्हणून मी रात्री 12 वाजता CBIच्या ऑफिसवरच रेड घातली. अशा प्रकारे जर सगळ्या संस्थांचं अवमूल्यन करण्यात येत असेल तर घटना दुरुस्ती करण्याची गरजच नाही. घटना मानायचंच नाही असं मी ठरवलं तर मला घटना दुरुस्तीची काय गरज आहे? त्यामुळे फार भयानक असं राजकारण चालू आहे, याचं भान आपण ठेवलं पाहिजे. इलेक्ट्रल बॉन्ड, काळा पैसा काढण्यासाठी या देशामध्ये दोन गोष्टी करण्यात आल्या. एक गोष्ट होती नोटबंदीची. त्या नोटबंदीचा फटका छोट्या छोट्या व्यापाऱ्यांना, छोट्या शेतकऱ्यांना किती बसला आहे हे मी बघितलेलं आहे. मी अमरावती जिल्ह्यात होतो, तिथे 11 गावचे शेतकरी आले होते. त्या 11 गावच्या शेतकऱ्यांना मी विचारलं की नोटबंदी झाल्यानंतर तुम्ही तुमच्याकडचे जे थोडेफार पैसे होते, 500 आणि 1000च्या नोटा होत्या, त्याचं काय केलं? त्यांनी आधी एकमेकांकडे बघितलं आणि मग मला सांगितलं की आमच्या गावातल्या व्यापाऱ्याला आम्ही त्या नोट्या 10% कमिशननी देऊन टाकल्या. म्हणजे मी 1000 रुपये दिले तर त्यांनी मला 900 रुपये परत करायचे, या बेसिसवर मी त्याला देऊन टाकल्या. आणि मग त्या व्यापाऱ्याला विचारलं तू काय केलं नोटांचं? तो मला सगळ्या नोटा घेऊन मी बँकेत गेलो आणि बँकेतून बदलून आणल्या. त्यामुळे सगळा पैसा, काळा पैसा पांढरा झाला आणि लोकांचं नुकसान झालं. ही एक नवीन अभिनव प्रक्रिया राबवण्यात आली की लोकांचं नुकसान करून काळा पैसा पांढरा करण्याची संधी काळ्या पैशावाल्यांना देण्यात आली. आणि दुसरं इलेक्ट्रल बॉन्ड, काळा पैसा इलेक्शनमध्ये खूप असतो म्हणून तो पांढरा पैसा व्हावा म्हणून इलेक्ट्रल बॉन्डची योजना आणण्यात आली. स्टेट बँक ऑफ इंडियाला सांगण्यात आलं की तुम्ही लोकांकडनं पैसे घ्या आणि ते पैशाचे बॉन्ड द्या, आणि लोकांना सांगण्यात आलं की ते बॉन्ड तुम्हाला ज्या पक्षाला पाहिजे त्या पक्षाला द्या, तुमचं नाव सिक्रेट ठेवण्यात येईल, म्हणजे कोणी पैसे दिले हे कळणार नाही, अशी ती योजना होती. प्रत्यक्षात काय झालं, ज्या कंपन्यांवरती केसेस झालेल्या होत्या, ज्या कंपन्यांनी चुकीचे व्यवहार केलेले होते म्हणून त्यांच्यावरती छापे टाकण्यात आले होते, त्या कंपन्यांनी बॉन्ड घेऊन सत्ताधारी पक्षाला पैसे दिल्यानंतर ते सगळ्या केसेस बंद करण्यात आलेल्या आहेत. ही वस्तुस्थिती आहे. साधं करोनामध्ये जी लस देण्यात आली, ज्या कंपनीची लस देण्यात आली त्या कंपनीने 500 कोटी रुपयाचे बॉन्ड सरकारला दिलेले आहेत, हे आता जाहीर झालेलं आहे.
आणि गमतीची गोष्ट अशी की सुप्रीम कोर्टाने निर्णय दिली, हे इलेक्ट्रल बॉन्ड हे बेकायदेशीर असा निर्णय दिल्यानंतर त्यांनी बँकेला सांगितलं की तुम्ही हे व्यवहार जाहीर करा. बँकेने 1 कोटी रुपये देऊन वकिलाला उभं केलं. कशासाठी? की 3 दिवसात आम्ही हे जाहीर करू शकत नाही, आम्हाला 1 वर्षाची मुदत पाहिजे. सुप्रीम कोर्टाने फटकारल्यानंतर 48 तासाच्या आत बँकेने ती माहिती सगळ्या जनतेपुढे दिली. 1 कोटी रुपये कशासाठी खर्च केले? कोणाचे पैसे होते? बँक ऑफ इंडियामध्ये, स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये जे पैसे होते ते तुमचे आणि आमचे होते, पण ते 1 कोटी रुपये काही वकिलांच्या खिशात घालण्यात आले, घशात घालण्यात आले. म्हणजे आम्हाला लुटूनच आमचे पैसे घालण्याचे एक नवीन राजकारण आणि अर्थकारण आता निर्माण झालेलं आहे. म्हणून आपण सावध राहिलं पाहिजे. अकोला तालुका हा शेतकऱ्यांचा तालुका आहे. आज खरी जागतिकीकरणाची लढाई जी पहिले 20 वर्ष कामगारांच्या विरुद्ध होती, ज्याच्यामध्ये कामगारांची शक्ती संपवण्यात आलेली आहे, त्याची दुसरा टप्पा म्हणजे आता शेतकऱ्यांचं शक्ती संपवण्यासाठी लढाई सुरू झालेली आहे. आज शेतकऱ्यांच्या ताब्यात काय? बी बियाणं तुमच्या ताब्यात नाहीत, बहुराष्ट्र कंपन्यांच्या ताब्यात आहेत. औषध लागणारी औषधं तुमच्या ताब्यात नाहीत, ती बहुराष्ट्र कंपन्यांच्या ताब्यात आहेत. खतं तुमच्या ताब्यात नाहीत, ती बहुराष्ट्र कंपन्यांच्या ताब्यात आहेत. तुम्ही माल काढल्यानंतर त्यांच्या किमती ठरवण्याचा अधिकार तुमच्याकडे नाही. तो या जगामधल्या 10-12 बहुराष्ट्र कंपन्या जागतिक पातळीवरती किमती ठरवतात आणि त्याप्रमाणे तुम्हाला भाव दिला जातो. इथला व्यापारी देखील त्या बहुराष्ट्र कंपन्यांचा अंकित म्हणून काम करतो, हे आपण लक्षात ठेवलं पाहिजे. तो तुम्हाला जास्त भाव देऊ शकत नाही. त्यामुळे तुमच्या ताब्यात काय? फक्त आज जमिनी तुमच्या नावावर आहेत आणि मेहनत तुम्ही करू शकता, ह्या दोनच गोष्टी तुमच्या ताब्यात आहेत. परंतु त्या देखील आपल्या सेवेसाठी तुम्ही बांधून घेतल्या पाहिजेत. म्हणून कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगचा कायदा आणण्याचा प्रयत्न करण्यात आला की तुम्ही कंपन्यांशी कॉन्ट्रॅक्ट करायचा, त्या कंपन्या तुम्हाला औषधं देतील, बियाणं देतील, पण त्यांना पाहिजे त्या स्टँडर्डचं तुम्ही पीक लावायचं आणि मग तुम्हाला ते पैसे देतील, अशी लालूच तुम्हाला दाखवण्यात आलेली आहे. अनुभव काय? कर्नाटकचा आणि पंजाबचा अनुभव असा आहे की पहिले 4-5 वर्ष तुम्हाला भाव मिळतो, पण नंतर वेगवेगळी कारणं काढून तुम्हाला तुमचा भाव नाकारण्यात येतो, तुमचा माल घेण्यात येत नाही आणि तुम्हाला त्रास देण्यात येतो. हा अनुभव आहे. म्हणून पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी संतापून पेटून उठला आणि दिल्लीच्या सीमेवर जाऊन धडकला, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. तेव्हा जगामध्ये या 10-12 बहुराष्ट्र कंपन्या आणि त्याचे दोस्त असलेले भारतीय मालक हे एकीकडे आणि त्यांच्यामार्फत त्यांची सेवा करणारे सत्ताधारी विरुद्ध भारतीय शेतकरी असा हा संघर्ष आहे. आणि म्हणून भारतीय शेतकऱ्यांचं भवितव्य आज संकटात आलेलं आहे आणि जे या शेतकऱ्यांना लक्षात आलेलं आहे ते शेतकरी मैदानात उतरलेले आहेत. म्हणूनच काल पिंपळगावच्या सभेमध्ये पंतप्रधानांना ते अनेक विषयावर बोलत होते, हिंदुस्थान पाकिस्तान सगळ्या विषयावर बोलत होते, पण कांद्यावर बोलत नव्हते. म्हणून शेतकऱ्यांनी उभं राहून विचारलं, कांद्यावर बोला, कांद्यावर बोला. हे का म्हणावं लागलं भारतीय शेतकऱ्यांना?
त्याचं कारण आहे की शेतकरी आणि त्यांना मिळणारा भाव आणि त्याचं भवितव्य ह्याच्याशी भारतीय राज्यकर्त्यांची फारकत झालेली आहे आणि म्हणून भारतीय लोकशाही धोक्यात आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे लोककल्याणकारी राजवट म्हणजे लोकांचं ऐकणारी राजवट हे आपण विसरता कामा नये. लोकांना काहीतरी देणारी राजवट नाही आहे. कारण का पूर्वीचे जमीनदार पण द्यायचे ना, गरज पडली तर घे बाबा माझ्याकडे येऊन पीक काहीतरी घेऊन जा असं सांगणारे लोक चांगले जमीनदार पण होतेच की. तेव्हा प्रश्न चांगला आणि वाईटाचा नाही आहे, प्रश्न हक्काचा आहे, स्वातंत्र्याचा आहे. हे जर अबाधित ठेवायचं असेल तर भारतीय लोकशाही आणि संविधान हे अबाधित राहिलं पाहिजे आणि ते अबाधित ठेवणं हे तुमच्या हातात आहे. तुम्हाला जो मतदानाचा अधिकार मिळालेला आहे त्याच्या साह्याने तुम्ही हे करू शकता आणि ते जर तुम्ही केलं नाही तर आ बाईल मुझे मार, म्हणजे आपल्या पायावरच तुम्ही धोंडा मारून घ्याल अशी परिस्थिती होईल. आणि तशी परिस्थिती होऊ नये असं शांताराम वाळुंज यांना वाटायचं, म्हणून शांताराम वाळुंज लोकांच्या चळवळी करायचे, लोकांच्या चळवळीशी बांधिलकी ठेवायचे आणि म्हणून लाल बावटेशी मरेपर्यंत त्यांनी बांधिलकी ठेवली. हेरंब यांनी जी कविता लिहिलेली आहे ती खरंच आहे. शांताराम वाळुंजसारखा एक कार्यकर्ता घडवण्यासाठी 40-40, 50 वर्ष लागतात. म्हणजे कुटुंबाचं तर नुकसान होतंच, एक चांगले वडील गेले, चांगला पती गेला, चांगला मुलगा गेला, त्यांचं नुकसान कुटुंबाचं झालं ते झालं होतंच. परंतु कम्युनिस्ट पक्षाचा एक कार्यकर्ता जो 40-50 वर्ष तावून सुलाखून समजदार वृत्तीने प्रभावीपणे लोकांपर्यंत आपलं मत नेत होता, असा कार्यकर्ता आम्ही गमावलेला आहे. ते नुकसान न भरून येणार आहे हे मला माहिती होतं आणि म्हणून शांतारामला आदरांजली देण्यासाठी मी दिल्लीहून खास इथे आलो. आपण सगळ्यांनी सर्वपक्षीय आदरांजली आज दिली याचा मला अतिशय आनंद होत आहे. लोकशाही परंपरा अजूनही या देशामध्ये मजबूत आहेत आणि ती राहणार आहे याची खात्री या निमित्ताने मला मिळालेली आहे असं समजून मी आपल्याला लाल सलाम करतो, जय हिंदचा नारा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.